आता उन्हाळा लागला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कैऱ्या खूप येतात, म्हणून आज मी तुम्हाला कैरीचे पन्हं कसे करायचे आणि ते कसं साठवून ठेवायचं याचा संपूर्ण व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता कच्च्या कैऱ्या घ्यायच्या आपल्याला आणि कुकरमध्ये ठेवायच्या. चार ते पाच शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या मध्यम आचेवर. कधी कधी कैरीचे साल खूप जाड असतात. आणि कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यावर आपल्याला कैरी काढून घ्यायची आहे. आता कैरी मी एका चाळणीवर काढलेली आहे, जी आपण पुरण यंत्राची चाळणी असते ना ते. आणि साललासुद्धा बरंच गर असा लागलेला असतो, म्हणून तो सुद्धा पूर्ण काढून घ्यायचा, कारण आपल्याला वाया बिलकुल जाऊ द्यायचा नाही, सर्व काढायचा. नंतर काय करायचं आपल्याला त्या गाळणीवरच ठेवून आपल्याला किसून घ्यायचा असा, म्हणजे एक सारखा निघतो आणि प्लेन निघतो. कधी कधी आंबे हे केसाळ असतात, त्यांना केस असतात आणि ते सुद्धा मग त्या पन्ह्यामध्ये जर पडले तर कसे चांगले लागत नाही. ही अतिशय सोपी आणि सिंपल पद्धत आहे, तुम्ही एक वेळा ट्राय करून बघा आणि पूर्ण आपला गर छान निघतो. आता हा गर आता किती निघालेला आंब्याचा हे आता आपण बघू, आपल्याला अंदाज माहीत नाही. मग काय करायचं, आपल्याला एक वाटी घ्यायची किंवा तुम्ही कप घ्या, काही पण घ्या, त्याच्यामध्ये मोजायचा. आता बरोबर एक वाटी आपल्याला इथे आंब्याचा गर निघालेला आहे. कधी कधी आंबा खूप आंबटसुद्धा असतो. आता इथे मी विकतचाच गूळ वापरला आहे. गूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, असं नाही, कोणताही तुम्ही गूळ वापरू शकता. आता ह्या गुळाचे मी थोडेसे बारीक असे तुकडे करणार आहे, कारण छोटे छोटे पीसेस आहेत ते किसले जात नाही, किंवा तुम्ही किसू पण शकता. आता जेवढा आपण आंब्याचा गर होता ना तेवढाच आता आपल्याला गूळ घ्यायचा. आता एक वाटी मी इथे गूळ घेतला आहे, परंतु थोडासा एक चमच मी बाजूला काढून ठेवलेला आहे. आणि संपूर्ण गूळ आपल्याला काय करायचं, त्या गरामध्ये पूर्ण मिक्स करून टाकायचा. त्याचे जे गडे वगैरे असतात ना पूर्ण विरघळायला हवे, पूर्ण गूळ त्यामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. नंतर आणि याला थोडासा पाच मिनटं वेळ लागतो गूळ विरघळायला. नंतर काय करायचं, जिरं घ्यायचं, जिरं भाजायचं आपल्याला आणि नंतर एक चम्मच जिऱ्याची पूड त्यामध्ये टाकायची. अतिशय सुंदर आणि टेस्ट लाग लागते. आणि नंतर काय करायचं, साधं मीठ घ्यायचं थोडंसं आणि थोडंसं आपल्याला काळं मीठ घ्यायचं आणि दोन्ही मिक्स करून आपल्याला एका बॉटलमध्ये भरून घ्यायचं. आता हे बॉटलमध्ये भरल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता एक महिन्यासाठी. आता एका प्लेटमध्ये मी मीठ आणि तिखट घेतलेलं आहे, कारण मला ग्लास थोडासा डेकोरेट करायचा आहे त्याच्यासाठी, किंवा नाही केलं तरी चालेल.
मग नंतर काय करायचं आपल्याला, आता सर्व कसा करायचा आपल्याला, पहिले बर्फ टाकायचा, एक गळा किंवा दोन दोन पीसेस जेवढं तुम्हाला लागत असेल तेवढं. आणि थोडंसं साखर टाकायची, किंचित, जास्त नाही टाकायची. साखर आणि गुळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागते. नंतर जो गर आपण केला होता ना आंब्याचा तो घ्यायचा, दोन चम्मच घ्यायचा किंवा तीन चम्मचसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. दोन चम्मच याच्यामध्ये मी घेतलेला आहे. आणि नंतर थंड पाणी टाकायचं आणि सगळं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता हे sharbat म्हणा किंवा पन्ह म्हणा अतिशय सुंदर लागते प्यायला. तुम्ही केव्हाही उन्हातून आलं किंवा जस्ट आपण आपल्याला केव्हाही आता ऊन फार वाढलेली आहे तर तुम्ही हे आंब्याचं sharbat किंवा आंब्याचं पन्ह हे तुम्ही केव्हाही पिऊ शकता.
अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला कैरीचे sharbat करून दाखवले आहे आणि हेच तुम्ही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, सहज एक महिनासुद्धा राहते आणि उन्हातून आल्यानंतर तुम्ही हे केव्हाही पिऊ शकता. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त प्या, आनंदी रहा. धन्यवाद.